माझ्या घरात कोणाला घेत जा माझा अधिकार आहे तुम्ही कशी घाला वरिष्ठाने सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घाला हा दरोडा आहे माझ्या घरात थोडीच आली मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो चेन चोरीला गेले चार आता आग तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आग तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्हीच चोरला तुम्हाला समजतं का तुमच्या आयटम की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करत काय केलं तुम्ही अरे कशाला तुमचा काय अधिकार पण माझा आहे ना माझं घर आहे ना मी तर मला विचारायचं माझ्या पोलिसांना विचारायचं काय म्हणजे आमचं प्रायव्हसी म्हणजे काही गोष्ट आहे मी तुमच्या घरात येऊ न विचारता चापाचा टाकतो धक्कादायक की तो माणूस डायरेक्ट माझ्या घरा घरामध्ये पकडला जातो विरोधी पक्षाला जगू द्यायचं की नाही म्हणजे त्यांना असं कोंडून टाकायचं की काय एवढा वॉच ठेवायचा तर मालमिक कराडवर ठेवायचो ना मर्डर झाल्यानंतर लवकर सापडला असता पोरांची म्हणजे पोलिसांनी लाच तरी राहिली असते हे तर आमच्यावरच भाष होतात हे सगळं तुमच्या समोर घडलंय म्हणजे मी काय बनाव तयार केला बिलाय नंतर सांगतात ना हे बनाव होता वगैरे हो हे तुमच्याच नजरेसमोर मला तर माहीत पण नव्हतं माझे जाण दान, लक्षात आणून दिलं गेलं त्यांना विचारलं तर मला म्हणाले की मला मला वरिष्ठ जा तुम्ही मी आलो आता याच्यात काय होणार हे पकडून जवळ स्वतःची हे वाचवायला आम्ही काय सांगितलं गेला होता सस्पेंड केला त्या गरिबीची नोकरी जायची म्हणून मी जास्त काय जाऊ भीड मध्ये पाहिलेला नाकाबंदी लागली असते कराड पकड आणि आताच जर अशाच जारा पोलीस जर त्या ठिकाणी नाकाबंदी मध्ये असते साधी गोष्ट आहे नाकाबंदी घातली कराडने सांगितलं अकरा वाजता एक तास अगोदर की मी हजर होणार पुण्यात नाकाबंदी केली असते तर तो, तो पोलिसांच्या हातात लागला नसता कमीत कमी पोलिसांची रास्त राहिली असती ह्याचा अर्थ शासनाकडनं त्यांच्यावर दबाव होता की त्याला पोलीस त्याला येऊ द्या सीआयडीच्यात तो गाडीत नव्हतं तो सीआयडीच्या दारात म्हणजे किती कापडे फाडले पोलिसांचे पोलिस एवढे हे नाही ना पोलिस कोणाला चोपटवतात कराड काय नाही हे काय नसतं पोलिसांसोबत पण मला कराडचं कौतुका वाटत कि मी एकोणनव्वद सालापासून हे सगळं बघतोय दाऊद छोटा राजन बाबू रेशीम अरुण गवळी अमर नाईक हे मुंबईतले मोठी मोठी नाव त्यांची जेवढी चालत नाही तेवढी या कराडची चालते त्याची ताकद काय काय आहे ते मला माहित नाही पण अशी दादागिरी तर कोणाचीच चालली नाही की डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या दारातच आला हे मुंबई मुंबईतले मोठे मोठे गँगवार वाले त्यांना मुंबईची इंडस्ट्रियल लॉबी घाल घाबरायची पण मुंबईच्या पोलिसांना ते घाबरायचे त्यांची अशी धरून घेऊन यायचे पोलीस त्यांना एवढी पोलिसांची दादागिरी होती या दादागिरी म्हणजे रास्त लिगल त्या पोलिसांची लाजच घालवली हो कराडीच्या माध्यमातन लाच चित्र म्हणजे मुंबई पोलिसांना असं इतन वाईट वाटत असेल की काय यार चित्रपटात लाजवेल असं प्रकार घडला काळ ज्या पद्धती एंट्री करतो असं कधी असं कधी विचारही केला नव्हते की असं असं सुद्धा एखादा गुन्हेगार असा देखील हजर होतो